हरिओम. हे कोथरूड येथील पूजा पार्कमधील गणपती मंदिर आहे आणि इथे आज आपल्या भजनानंदाचा वर्धापन दिन साजरा होत आहे. आज चार तारीख आहे आणि इथे ह्या सर्वजणी अशा जमलेल्या आहेत. आता नीता माऊलीचं आगमन होईलच थोड्या वेळात. मंगला खिरे त्यांची मुलगी. नमस्कार माझा सद्गुरू.
इकडे येऊ द्या, इकडे येऊ द्या. हे पहा, इकडे येऊ द्या.
आणि म्हातारा बसल्या टीव्ही.
फोटो मध्ये लक्ष नाही. आवटे माऊली, काल काय रात्रीपासून सकाळी इथं आल्या काय तुम्ही तिच्या वाढदिवस म्हणून परभणी?
हो. आणि मग
या वर्षी परत परत या.
पुढच्या पुढच्या वर्षी इथेच या.
नीता नीता माऊली, आगत आगतम स्वागतम सुस्वागतम. नीता माऊलीचे आमच्या भजनानंदाकडून सहर्ष स्वागत करीत आहोत.
हे तुमचं.
टाळ्या. जय भजनानंद.
की जय. मोरया. नीता माऊली की, भजनानंद की.
तर आपण फोटो सेशनचा कार्यक्रम जेव्हा आपण खाऊ वगैरे खाऊया त्यावेळेला करूया.
नेहमीप्रमाणे कार्यक्रमाची सुरुवात आपण गणपती स्तवनाने करूया. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम. गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसादनं. प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती वीणामवित्रियवतु. गणेशाय नमः. सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम. सहस्रपरमा देवी शतमूला शतांकुरा.
वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्ष गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराज.
माहित आहे की मी सुद्धा अजिबात म्हणजे आम्ही असंच हे करायचो, पण तरी पण माऊलींनी विचारल्यानंतर हा चला मग बघ आज गुरुवार आहे, मग आपण टाकायला पाहिजे, छान छान फोटो टाकायला पाहिजे. म्हणजे उत्स्फूर्तपणे आपण प्रतिसाद देतोय. लहान खेळ असो काही असो कोणत्याही ठिकाणी प्रत्येक जणी उत्साहाने म्हणा सगळ्यात छान भाग घेतोय आणि आपल्याला एक छान व्यास अशीच साथ असू द्या. एकमेकांना सहाय्य क एकमेकांना सहाय्य करूया, अव एकमेका सहाय्य करू अवघे.
श्रीरामा तव राजमंदिरे शतकेही पाच केली वनवासी तू सख्या रे, ये ये तू ये श्रीरामा तव राजमंदिरे. चला टाळ्या वाजवा.
हॅलो.
फोटो काढ, फोटो काढ ग. मोरया, मोरया.
सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं चिरञ्जीव कुरु पुण्यवर्धनं चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनं चिरञ्जीव कुरु पुण्यवर्धनं चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनं विजयी भव सर्वत्र सर्वदा विजयी भव सर्वत्र सर्वदा.
आणि शेगावला आम्ही खूप मजा करत आलो आणि खूप दोन दिवस एन्जॉय केलं. तो अतिशय आनंद झाला. त्याचे व्हिडिओज आपण पाहाल तर आपण सुद्धा भारावून जाल, इतके सुंदर व्हिडिओ आहेत आणि सगळ्यांना खूप आनंद झाला आहे. तर मी एक रिटायर्ड डिव्हिजनल फॉरेस्ट ऑफिसर आहे आणि आम्हाला म्हणजे आम्ही तर भारावून गेलेलो आहेत, मंत्रमुग्ध झालेलो आहेत. माऊलीने माऊली माऊलीने मगाशी सांगितलं की आम्ही पागल झालेलो आहोत, तर असं मी इथे म्हणालो होतो. आणि माझी इच्छा आहे की जास्तीत जास्त लोकांनी पागल व्हावं, म्हणजे आपल्या माऊलींनी आपल्या कुटुंबियांना आणि पुरुष मंडळींना सुद्धा त्यांनी भजनानंदामध्ये सामावून घ्यावं आणि राष्ट्रकार्यामध्ये, देश देवकार्यात, धर्मकार्यात हातभार लावावा मनपूर्वक. आणि यामध्ये सगळ्यांचंच कल्याण आहे, राष्ट्राचं आहे, समाजाचं आहे, कौटुंबिक आहे, आपलं वैयक्तिक आहे. आता एक मी पर्सनल माझ्याबद्दल मी सांगतो. मला संत पाचलेगावकर महाराजांनी सर्पदंशाचं दिलेलं आहे. मला दोनदा त्यांनी संश सर्पदंश करवला. साधारणतः पन्नास वर्षापासून आम्ही परभणीचे आहोत. तर आत्ता कालची घटना, परभणीमध्ये नवसा मारुती मंदिर आहे, आवटी माऊली परभणी, तर तिथे गुरु माऊली आहेत, त्या देशमुख गुरु माऊली, त्यांना सर्पदंश झाला.
हा, माहिती माहिती.
परळ जातीचा विषारी सर्पदंश त्यांना झालेला. तर त्याचा मी फोटो आणलेला आहे, म्हणजे त्यांना मला मुलांनी फोटो पाठवला. तर इथूनच पाचलेगावकर महाराजांनी जी कृपा केली तर त्यांचा पाय सुजला नाही, त्यांचा पूर्ण आता त्या टॉक्झिसिटी त्यांच्या बॉडीमध्ये नाही. त्यांना हॉस्पिटलला नेलं होतं, त्यांनी फक्त ऑब्झर्वेशन.
हो मला जीवनात जावे असे वाटले, हो मला भजनानंदात जावे असे वाटले. तिथे मिळते भरपूर ज्ञान, तिथे मिळते भरपूर ज्ञान.
कोण नसते थोर लहान, कोण नसते थोर लहान, कित्येकाचे कित्येकाचे मनोगत महान. मला भजनानंदात जावे असे वाटते, हो मला भजनानंदात जावे असे वाटते.
दिसत आहोत. इतक्या वर्षानंतर भेटून सुद्धा तोच आनंद, ते हास्य सुद्धा सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसते आहे. माझं नाव, मी मला मुळात वऱ्हाडातली. माझं नाव माहेरचं आहे रजनी आणि सासरचं नाव उमा. आम्ही आहे मराठवाड्यातली आहे, नांदेडची आहे. वंदना माऊलीच्या शेजारी राहणारी आहे. नांदेड परभणी आमची जवळजवळ आहे.
जय मराठवाडा की जय.
खूप मोठी सावली आमची वेगळी आहे. म्हणजे इतर इतर शहराच्या मानापेक्षा मराठवाड्याची सावली काही वेगळीच आहे बरं का.
मान्य, जय मराठवाडा की जय.
जय भजनानंद. आणि आता माऊलीची आमची खूप ओळख आहे. हा, माऊली पण वऱ्हाडचे बरं का. आमची माऊलीची जुनी ओळख आहे, खूप जुनी ओळख आहे आमची माऊलीची. आणि आता हे जे उमा आणि रजनी, पुष्पा बायकांनी मला विचारलं, उमा आणि रजनी दोन्हीचं नावच आहे, मग तुम्ही उमा रजनी म्हणजे काय? म्हणलं की सासरची उमा आणि माहेरची रजनी. सासरची उमा म्हणजे प्रकाशातली आणि नांदेडची रजनी म्हणजे अंधारातली. शिक्षण आपोआप झालेलं, पण आवड खूप होती शिक्षणाची, म्हणून थोडं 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 पुढे चालत आहे.
तिची माझ्यावर माया, आदिशक्ती माया तिची माझ्यावर माया, माझ्यावर छाया, आली आशीर्वाद द्याया, माझ्यावर छाया, आली आशीर्वाद द्याया. चंबळाच्या तालावर आईला खेळू द्या, चंबळाच्या तालावर आईला खेळू द्या, आईला खेळू द्या, मला चरणावर लोळू द्या, आईला खेळू द्या, मला चरणावर लोळू द्या. एका जनार्दनी भाऊ तुला गो.
या प्रांगणात आपापल्या घरी गेलं तरी या प्रांगणात रेंगाळत राहील तुमचं माझं सगळ्यांचं मन. कार्यक्रम म्हटल्यानंतर समारोपाचं आभार प्रदर्शन आवश्यक असतं.
ते मुंबईवरून आलेत.
सगळ्यात पहिल्यांदा ज्या गजाननाने आपल्याला त्याचं अंगण दिलं त्या गजाननाचे आभार कसे मानणार?
जे शेगावला आले नाही ते इकडे.
त्याचे आपल्याला आशीर्वाद आहेत, भजनानंदाला त्याचे आशीर्वाद आहेत. ज्यांनी ही जागा आम्हाला उपलब्ध करून दिली त्यांचे आभार मानावे तितके कमीच आहेत. ज्यांनी लाईट, माईक, पाणी, खुर्च्या, बसण्यासाठी आसन व्यवस्था हे सगळं उपलब्ध करून दिलं त्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्यासाठी आपण आभार मानू. आणि आता सगळ्यात महत्वाचे आभार कुणाचे मानायचे? नाही, मी नीता माऊली, मी तुमचे आभार नाही मानू शकत.
त्यांची अमृतवाणी रोज आपल्याला अव्याहतपणे प्रेरणा देत असते. त्यांचे आभार मानण्यापेक्षा मी त्यांच्या ऋणातच राहू इच्छिते. माऊलींच्यासाठी दोनच फक्त वाक्य आहेत. सदैव राहू द्या आशीर्वादाची थाप आमच्यासाठी, काळजाचे दोन शब्द तुमच्या आधारासाठी. हृदयापासून नमस्कार.
सांग, नाव सांगा तुमचं.
गौरा नाग गौरा मेंढके.
हा, कोणत्या ग्रुपला आहे तुम्ही?
आम्ही कन्नडमध्ये होते, कन्नडचा ग्रुप काढले ना.
बर बर बरं, नंबर एकला.
आम्ही नंबर एकला आहे.
हा काढा आणला आहे ना तुम्ही? हा कशापासून आणला दाखवा बरं का. यांनी आणला का? यांनी, या ताईंनी. या नाव काय तुमचं?
शोभा भाऊसाहेब कुदळे.
बरं बरं, तुम्ही काढा का आणलाय हा? आणि अगदी गरम गरम आणलाय, सगळ्यांना पाजतायत भजनानंदातर्फे. दाखवा ना तो कशा कशापासून बनवलाय, कशापासून बनवलाय? वा, वाफ येते त्याच्यातून.
कोकणाची फुलं, तुळस, आलं, वेलदोडे आणि गूळ.
वा, अगदी पिल्यानंतर अमृत पिल्यासारखं वाटलं बरं का. फारच सुंदर, फार सुंदर, एकदम एनर्जी.
छान झालं, मस्त. मी पण वेगवेगळे काढे करते ना, त्यामुळे मला लगेच कळलं, मी लगेच टेस्ट केलं.
धन्यवाद माऊली. हा, जय भजनानंद. धन्यवाद.
ही कल्पना पण खूप छान आहे तुमची.
धन्यवाद, धन्यवाद.
हा.